बघा, एका शंकूचे घनफळ 110.88 घनमीटर आहे. त्याच्या तळाची त्रिज्या 4.2 मीटर आहे, तर त्या शंकूची उंची किती असा प्रश्न. प्रश्न कोणताही असो लेकरांनो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात, म्हणून लक्षात घ्या. जे प्रश्न सापडत नाहीत ते बिनधास्त विचारा. हा प्रश्न सोडवत असताना इथं प्रश्नामध्ये शंकूचं घनफळ हा प्रश्न आहे. मग हे शंकूचं घनफळ आणि ते काढण्याचं सूत्र 1/3 पाय आर वर्ग एच, हे काय सूत्र असतील ते पाठ करा. इथं शंकूचं घनफळ गणितामध्ये दर्शवलं 110 आणि .88 घनफळाच्या भागामध्ये ते दर्शवा. हे घन मीटर आहेत. 1/3 या पायची किंमत 22 सप्तमांश, आर वर्ग म्हणजे त्रिज्येचा वर्ग, आर म्हणजे रेडियस, अर्थात त्रिज्या प्रश्नामध्ये दर्शवली, तिचा वर्ग करा. याच्यासोबत गुणीला एच हाईट जी आम्हाला विचारली. 110.88 बराबर 1/3 गुणीला 22/7 गुणीला हा वर्ग म्हणजे 4.2 चा वर्ग, अर्थात 4.2 चा वर्ग म्हणजे 4.2 गुणीला 4.2 असं जेव्हा तुम्ही करतात तेव्हा 17.64 असं काही उत्तर प्राप्त होते. आता लक्ष द्या, आता 110 आणि .88 बराबर 1 गुणिला 22 गुणिला 17.64 हे पद अंशामध्ये आणि छेदस्थानी 3 गुणिला 7 समोर याच्यासोबत गुणिला एच आहे. 110.88 बराबर हा अंशातील गुणाकार 388.08 असा येतो. वाटल्यास करून पहा. छेदस्थानी गुणाकार 21, लक्ष द्या, 7 3 21 सर.
समोर हे गुणीला एच. लक्ष द्या. आता 110 आणि .88 हा भाग जातो 18.48 असा, याच्यासोबत गुणीला हे एच. 110.88 कड येताना 18.48 भागीला स्वरूपात समोर हे विचारलेली हाईट. हा भाग जातो लेकरांनो 6 आणि हे उत्तर मीटरमध्ये प्राप्त होते. हे 6 म्हणजे काय, तर त्या शंकूची उंची विचारलेली. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्या समोर निमित्त म्हणून उभे. निमित्त म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली दररोज असंख्य प्रश्न ग्रुपमध्ये अभ्यासतात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. शंकू ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करताय. ओके.